नमस्कार, MB NEWS म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा विषय आनंद, हॅपीनेस. प्रत्येकाला जीवनात आनंद हवा हवासा असतो, तो आनंद कसा मिळवता येईल? तर बघा, MB NEWS प्रस्तुत आरोग्य विषयमध्ये राजू डांगे यांनी दिली माहिती.
नमस्कार, मी राजू डांगे, आंतरराष्ट्रीय योग प्रशिक्षक आणि राष्ट्रीय प्रशिक्षक J C I India life coach. संवाद सत्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा जो आपला विषय आहे तो आहे आनंद, हॅपीनेस. आपल्या सर्वांना आनंद जीवनात पाहिजे असतो. जीवनात आनंद असला पाहिजे ही प्रत्येकाची इच्छा असतं. आणि हा आनंद जो आहे हा नेमकं कुठे असतो, तर हा आनंद म्हणजे आपला माइंडसेट आहे. Happiness is our mindset. आणि हा माइंडसेट जो आहे हा आपल्यावर डिपेंड राहणार. जर तुम्ही आनंद बाह्य स्वरूपामध्ये शोधला, व्यक्ती, वस्तू, परिस्थिती यावर यामध्ये शोधला, यामध्ये आनंद आहे पण तो टेम्पररी आहे, तात्पुरता आहे. आणि जर तुम्हाला परमनंट आनंद पाहिजे असेल, कायमस्वरूपी आनंद पाहिजे असेल, जसं संत महात्मे म्हणतात अवीट सुखाची गोडी, वीट न येणारा सुख, वीट न येणारा आनंद तुम्हाला कुठं असेल तर तो अंतरामध्ये आहे, तो आतमध्ये आहे, तो तुमच्या माइंडसेटमध्ये आहे. आता कुठलाही समजा तुम्हाला पेढा आवडत असेल, पेढा खाता, एक खाणार, दोन खाणार, तीन खाणार, आणि त्याच्यानंतर त्याची युटिलिटी ही कमी होते इकॉनॉमिक्सच्या भाषेमध्ये, आणि म्हणजे तो आनंद कमी व्हायला लागतो. म्हणून हे जर परमनंट आनंद कुठं पाहिजे असेल तर तो अंतरात आहे. व्यक्ती, वस्तू, परिस्थितीमध्ये आपण शोधतो. आता एक व्यक्ती आहे, ती तुम्हाला आवडणारी आहे, प्रियकर आहे, प्रेयसी आहे, अत्यंत आवडतं. पण काय असतं की ही जी आहे ही व्यक्ती बदलली की तुम्ही दुःखामध्ये गेलं, म्हणजे तुम्ही त्याच्यावर डिपेंड होते, त्या व्यक्तीवर जे डिपेंड होते त्याचा तुमचा आनंद त्या व्यक्तीवर डिपेंड होता. ती व्यक्ती बदलल्याबरोबर तुम्ही दुःखामध्ये गेले, तुमच्यामध्ये आतमध्ये भाव दुःखद निर्माण झाले. तसंच वस्तूविषय आहे, तुमच्याकडे आज फार लक्झरियस कार आहे आणि कालांतराने ती कार तुमच्याकडे नाही आहे आणि तुमची जी आसक्ती, ती अटॅचमेंट त्याच्याप्रती होती, ती कार गेल्याबरोबर तुमच्याकडे कुठल्याही वस्तूच्या बाबतीत कार हे एक्झाम्पल दिलं तर ती सुद्धा तुमचा आनंद तुम्हाला दुःखामध्ये टाकणार. म्हणजे वस्तू बदलली तरी, कारण तुमचा आनंद त्या वस्तूमध्ये होता, त्याच्यामध्ये अटॅचमेंट होती, त्याच्यामध्ये आसक्ती होती आणि त्याच्यावर आपला आनंद डिपेंड होता. त्याच पद्धतीने परिस्थिती, आता पाहिलं भुजमध्ये भूकंप आला, अरबोपती करोडोपती सेकंदामध्ये एकदम रोडवर आले, पैसा असूनही फायदा नाही. म्हणजे जर परिस्थिती बदलली तरी तुमच्या दुःखामध्ये लगेच तुम्ही लोटल्या जाता. आणि म्हणून आपला जो आनंद आहे, आपला जो हॅपीनेस आहे, व्यक्ती, वस्तू, परिस्थिती यावर जर डिपेंड असेल तर नक्की आपल्याला कुठेतरी दुःख ला सामोरे जावं लागेल. आणि म्हणून जो परमनंट आनंद शोधायचा असेल, एक अवीट आनंद शोधायचा असेल तर तो अंतरात शोधावा लागेल. तो आपल्या माइंडसेटमध्ये असतो, तो ध्यानातून मिळतो, तो अंतरातून मिळतो. जे अंतःकरण म्हणतं मन, बुद्धी, चित्त, अहंकार, आणि ह्या अंतरातला आनंद खऱ्या अर्थाने महत्त्वाचा आहे. आता कस्तुरी मृग काय करतो? कस्तुरी मृग जेव्हा आराम विश्राम करतो तेव्हा त्याला कस्तुरीचा सुगंध येतो आणि कस्तुरीचा सुगंध आल्यावर तो काय करतो की ही कस्तुरी कुठे आहे याचा नेमका शोध घेतो. तो रानावनामध्ये फिरतो पण त्याला ही कस्तुरी मिळत नाही. तर तसं त्याला हे शेवटपर्यंत कळत नाही, अंतक्षणापर्यंत कळत नाही की ही कस्तुरी आपल्या नाभीमध्ये आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्या मानवाचा आहे, तो सुद्धा आनंद बाहेर ठिकाणी भरपूर शोधतो, पण खरा आनंद तुमच्या माइंडसेटमध्ये, तुमच्या आतमध्ये आहे. तो आनंद अनेक सत्संगाने मिळेल, सद्विचारांनी मिळेल, तुम्हाला अनेक चांगल्या गोष्टीतून, चांगल्या सेवेतून मिळेल आणि तुमच्या एक जो माइंडसेट तयार होतो त्याच्यामधून तो आनंद आपल्याला मिळत असतो. आणि आणखी एक गफलत होते आपली की सुख, समाधान आणि शांती ह्या तीन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. सुख ही इंद्रियांची प्रॉपर्टी आहे की जर आता उन्हाळ्याचे दिवस आहे आणि तुम्हाला तहान लागली, आपण एक घोट पाणी पिलो की सगळे इंद्रिय तृप्त होतं, संपूर्ण शरीर, म्हणजे जे आपल्याला सुखद निर्माण झाला, हा सुखद भाव, हे सुख जे आहे ती इंद्रियांची प्रॉपर्टी आहे. आता शांती जी आहे ती शांती आपल्या मनाची प्रॉपर्टी आहे. मन चंचल असेल, अस्थिर असेल तर तुम्हाला शांती मिळत नाही आणि मनाचं स्थिरत्व लाभलं की तुम्हाला शांती मिळायला लागतं आणि ती शांती जी आहे ती खऱ्या अर्थाने मनाची प्रॉपर्टी आहे. तसं समाधान जे आहे ते समाधान आपल्या चित्ताची प्रॉपर्टी आहे. चित्तवृत्ती निरोध हा योगामध्ये म्हटलेला आहे. चित्तवृत्तीमध्ये जे स्पंदन कंटिन्यू सुरू असतात त्याचा निरोध झाला, चित्त अगदी क्लीन नीट स्फटिकाप्रमाणे झालं की तुम्हाला समाधान जे आहे ते समाधान लाभतं. आणि म्हणून समाधान हे चित्ताची प्रॉपर्टी आहे. म्हणून ह्या तीनही गोष्टी वेगवेगळ्या आहेत, सुख, शांती आणि समाधान. आणि त्याच पद्धतीने मी आता जे वारंवार सांगतो की हा हॅपीनेस आपल्या माइंडसेटवर आहे. आता पहा गंमत, एक पटणारी व्यक्ती आहे आणि एक न पटणारी व्यक्ती आहे. आता ह्या न पटणाऱ्या व्यक्तीकडे पाहिलं तर आपण काय होतं की लगेच त्याच्यापासून जे व्हेव स्पंदन आपल्या माइंडपर्यंत जातात आणि त्या स्पंदनामुळं त्यांनी काही केलेलं नाही तुम्हाला, जस्ट तुम्ही पाहिलं आणि पाहिल्याबरोबर आपण म्हणतो की आपली तळपायातली आग मस्तकात गेली, लगेच चेंजेस झाले, आपले भाव चेंज झाले, आपल्यामध्ये ज्या व्हेव स्पंदनं गेले त्याच्यामुळं ते दुःखद भाव निर्माण झाले. त्यांनी काहीही न करता फक्त त्याच्यातून निघालेले व्हायब्रेशन स्पंदनामुळं आपले भाव जे आहे ते दुःखद झाले. आता एक पटणारी व्यक्ती आहे, जी पटणारी प्रियकर आहे, आवडती व्यक्ती आहे, ती तुम्ही पाहिली, ती पाहिल्याबरोबर त्याच्यापासून स्पंदन निर्माण जी झाली, व्हेव्ज जे निर्माण झाले, त्याच्यामुळे तुम्हाला सुखद भाव निर्माण झाले आणि सुख हवंसं वाटलं. आता आपल्याला दिवसभरामध्ये जर न पटणाऱ्या दहा व्यक्ती भेटलं तर आपला भाव, आपला माइंडसेट काय होईल हे कल्पना करा. म्हणून असं म्हटलेलं आहे की सुख, आनंद जर तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या दोघांकडेही पाहण्याचा दृष्टिकोन, तुमची दृष्टी ही समभाव असला पाहिजे, तुमचा भाव हा समतेचा असला पाहिजे, हा साक्षी भाव, द्रष्टा भाव तुमच्या आतमध्ये असला पाहिजे. जसं गीतेमध्ये सांगितलेलं आहे, स्थितप्रज्ञता, नसे दुःखात उद्वेग, सुखाची लालसा नसे, नसे तृष्णा भय क्रोध, स्थितप्रज्ञ स्थिरावला. तुमची स्थितप्रज्ञ वृत्ती तुम्हाला वाढवावं लागेल आणि ती स्थितप्रज्ञ वृत्ती जर तुमच्यापर्यंत वाढली तर नक्की आपल्याला न पटणारा व्यक्ती दिसो या पटणारा व्यक्ती दिसो, तुमचा भाव हा समभाव असेल आणि तुम्हाला माइंड डिस्टर्ब होणार नाही, दुःखद भाव निर्माण होणार नाही आणि म्हणून सुखद भाव, समतेचा भाव आपल्यामध्ये राहणार आहे. तर हा जो आजचा खऱ्या अर्थाने विषय आहे, आनंद हा अत्यंत महत्त्वाचा आहे. पण हा आनंद ज्याच्याकडे आहे आणि आनंद घ्यायला आणि द्यायला पैसाच लागतो असं बिलकुल नाही, त्याला मनाचं मोठेपण लागतं, मनाची निर्मळता लागते, मनाची शुद्धता लागते, चित्ताची शुद्धता लागतं आणि मोठा विचार लागतो. हे जर आपल्याकडे असेल तर नक्की आपल्या आपण आनंदी राहू शकता. आणि हा आनंद, आनंदाचे डोही आनंद तरंग, तर हे आनंद तरंग येतील जर तुमच्या आतमध्ये जो डोहा आहे, आतमध्ये जे तरंग आहे ते जर आनंदाच्याच लहरी सागर असेल तर बाहेर सुद्धा आनंदाच्याच लहरी येणार. कारण तुमच्या खिशात पैसे असेल तर पैसे वाटणार, तुमच्या खिशात कोळसे असेल तर कोळसे वाटणार, तुमच्या खिशात आनंद असेल तर आनंद वाटणार, तुमच्याकडे नकारात्मकता असेल तर तुम्ही नकारात्मकता वाटणार, सकारात्मकता असेल तर सकारात्मकता वाटणार. आणि म्हणून तुमच्याकडे काय आहे त्याच्यावर आपलं डिपेंड राहणार आपण काय वाटतो. आणि म्हणून आनंदी व्यक्तीभोवती जे आनंद वलय जे आहे ते नेहमी आनंदाचं राहतं, तो व्यक्ती नेहमी हवाहवासा वाटतो. जो नकारात्मक आणि निव्वळ दुःखाचे पाळे नेहमी सांगतो तो व्यक्ती कोणालाही नकोसा वाटतो. आणि म्हणून आनंदी माइंडसेट हा जर तुमचा असेल तर तुमच्या आतमध्ये जे केमिकल्स बदलतात, जे रसायन बदलतात, एंडोर्फिन, डोपामाइन, सेरोटोनिन, ऑक्सिटोनिन, हे सुद्धा तुमच्या आनंदी राहण्याच्या वृत्तीमुळं त्याच्यामध्येही बदल होतो आणि त्या पद्धतीचे केमिकल्स तुमच्यामध्ये तयार व्हायला लागतात. जो व्यक्ती आनंदी राहतो तो यशस्वीतेकडे नेहमी वाटचाल करतो आणि त्याचं जीवन अत्यंत सार्थक व्हायला मदत होतं. आणि म्हणून हा जीवन प्रवास अत्यंत चांगला जाण्याकरता आपला माइंडसेट हा आनंदी असणं गरजेचं आहे. तो आनंद व्यक्ती, वस्तू, परिस्थितीवर न शोधता तो आपल्या अंतरात शोधूया, एक आपण प्रयत्न करूया. खूप खूप धन्यवाद. भेटूया पुनश्च एक नवीन व्हिडिओसह. Thank you very much.